नमस्कार तुम्हा सर्वांना, काय म्हणता, कसे आहात, बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान सोपी आणि पौष्टिक रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे पालकाच्या वड्याची भाजी. यासाठी साहित्य काय लागणार आहे, कृती कशी करायची हे सुद्धा आपण बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, ही आहे पालक, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्या पानाचे देठ वगैरे साफ करून घेतले आणि अशा प्रकारे या बोलमध्ये मी पालकाची पानं धुवून ठेवलेली आहेत. आणि आता हे आहे बेसन. तर हे बेसन बघा, यामध्ये जेवढं तुम्हाला भाजी करायची जेवढ्या क्वांटिटीमध्ये बेसन घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं, तिखट टाकायचं आणि यामध्ये मी थोडासा कोथिंबीरसुद्धा टाकलेला आहे. आणि अशी घट्टसर, जास्त पातळ नाही आणि अति घट्टही नाही, पानाला लागल्या गेली पाहिजे अशी याची पेस्ट करायची. जशी आपण पातळ याची भाजी करतो, कशाची, आळूच्या पानाची भाजी, त्याचप्रमाणे मी पालकाच्या पानाची भाजी करणार आहे. आता मी ही जी बेसनाची पेस्ट आहे याला लावून घेणार आहे. चला तर मग आता आपण ही पेस्ट याला लावून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि याला असं फोल्ड करत जायचं. ओके, कधी वेगळ्या टाईपचं करून बघायचं. आपण पालकाचे खूप भाज्या करतो, पालकाचं वरण करतो, कधी या प्रकारे सुद्धा भाजी बनवून बघायची. प्रत्येक भाजीची चव कशी वेगवेगळी असते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता मी सर्व पानांना त्याच्या वड्यासारखं करून घेणार आहे. ओके, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी पालकाच्या वड्या बनवलेल्या आहेत. आता याला तुम्ही वाफूनसुद्धा घेऊ शकता. मी याला लोखंडाच्या तव्यावर फ्राय करून घेणार आहे. पालकमध्ये काय विटॅमिन्स असतात थोडक्यात सांगणार आहे. Vitamins A, vitamins C, vitamins K, E, याशिवाय पोटॅशियम, मॅग्नेशियम, फायबर, फोलेट. पालकाचं उन्हाळ्यामध्ये सेवन करणं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तर चला जास्त वेळ न करता आपण याची पुढची कृती करूया. ओके, त्यासाठी आपण किचनमध्ये जाऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता हा लोखंडाचा तवा आहे. यावर मी भरीत केलेले आहे. ते भरीत मी काढून घेतलं आणि त्याच तव्यावरती आता मी ह्या ज्या पालकाच्या वड्या आपण करून घेतलेल्या आहेत त्या मी टाकणार आहे. ओके, तवा तापला का बघूया. यावर 1-2 थेंब तेल टाकायचं आणि ही पानं टाकायची. मी ही कृती करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपल्या ज्या वड्या आहेत त्या झालेल्या आहेत. म्हणजे खूप लवकर होतात, यावर झाकण ठेवायची आवश्यकता नाही. नंतर ज्यावेळी भाजी करणार आहोत त्यामध्ये शिजणारच आहे, त्यामुळे खूप लवकर होतात ह्या. ओके, आणि जशी आता आपण नॉर्मल भाजी करतो तशी भाजी करून घ्यायची. याचे छोटे छोटे पीस करायचे, भाजीला फोडणी द्यायची, उकळी आली की याच्या वड्या ज्या आहेत त्या भाजीमध्ये टाकायच्या. गॅसवर ही पॅन ठेवलेली आहे आणि आता यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. हे बघा, आणि ज्या वड्या होत्या ना हे त्याचे असे छोटे छोटे मी पीस करून घेतलेले आहेत. आता तेल तापल्यानंतर जे वाटण असते आपण भाजीसाठी काढतो ते वाटण यामध्ये मी टाकणार आहे. यामध्ये मी मसाल्याचं वाटण टाकलेलं आहे, हळद, तिखट, ही धना पावडर, हा थोडासा मसाला आणि छान मिक्स करणार आहे. छान मिक्स करून घेतलेलं आहे. खूप छान असा सुगंध मसाल्याचा सुटलेला आहे. आता हा छान परतून झाला की यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. मसाला छान प्रकारे परतून झालेला आहे आणि आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे. अशा प्रकारे भाजीला छान उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी आता थोडीशी बघा तुम्ही बघू शकता कमी केलेली आहे. आणि आता यामध्ये आपण ह्या ज्या वड्या केलेल्या आहेत त्या वड्या यामध्ये आपण टाकणार आहोत. वड्या तर झालेल्याच आहेत आपल्या. बस एक उकळी आली की गॅस बंद करायचा. चला बघूया आपण. खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. अजून याला 1-2 मिनिट वेळ आहे. आणि शेवटी अशा प्रकारे तयार झाली आपली पालकाच्या वड्याची भाजी. तुम्ही बघू शकता. आज मी बनवलेलं आहे मुगाच्या डाळीचं वरण. यावर आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकू द्या. आणि थांबा थोडे, हे बघा वांग्याचं भरीत. तुम्ही बघू शकता. आज छान थोडंसं तेल भाजी जास्त टाकलेलं आहे. कधी कधी <laughs> इच्छा होते तरीदार भाजी खायची. काय मग कसला विचार करता, या वेगवेगळ्या भाज्या खायला छान वाटते ना. मुगाचं वरण किती पौष्टिक असते. हे मुगामध्ये काय विटॅमिन्स आहे हे सर्वांनाच माहीत आहे. ही जी भाजी आहे ती थोडीशी वेगळ्या प्रकारची आणि वांग्याचं भरीत छान मेनू आहे. हे तुम्ही भाताबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा आपली चपाती पोळी म्हणतो आपण त्याला, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. काय मग कसला विचार करता, या गरमागरम जेवण करायला. आपण थोडंसं जवळून बघूया.
यापुढेही मी अशीच खूप छान रेसिपी लवकरच घेऊन येईल. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. लवकरच आपण भेटू, तोपर्यंत bye bye and take care.